नमस्कार. studio sanjeevaiमध्ये आज पुन्हा एकदा आपलं मनःपूर्वक स्वागत. आज आपण श्री भगवान म्हणतात या सदराखाली श्रीरामांचा उपदेश आत्मा व भक्ती याविषयी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आत्म्यावर जाणून घेऊ. आत्मा. आत्मा हा सर्वव्यापी, अनंत, सच्चिदानंद स्वरूप आणि चिरंतन आहे. त्याच्या ठाई बुद्धीचे गुण नसतात. आत्म्याला परिवर्तन नाही किंवा षडभाव विकारही नाहीत. आत्म्याच्या स्वयंप्रकाशाने सगळे जग सुप्रकाशित होते. आत्मा एकमेवा द्वितीय आहे. सत्य व ज्ञान ही त्याचीच स्वरूपे आहेत. तो निर्लिप्त आहे. तो अदृश्य परमेश्वर आहे. स्वसंवेदनेने आत्मा जाणला जाऊ शकतो. गुरुपदेशामुळे किंवा शास्त्र अध्ययनामुळे जेव्हा एखाद्याला जीवात्मा आणि परमात्मा एकरूप असल्याच्या सत्याची जाणीव होते, तेव्हा अगदी त्याच क्षणी कार्यकारणासहित समूळ अज्ञान परमात्म्याच्या ठाई विलीन होते. वर वर्णिलेल्या या स्थितीला मोक्ष म्हणतात. आत्मा नित्यमुक्त असतो. हा देह या संसार वृक्षाचे मूळ आहे असे म्हटले जाते. या देहाद्वारेच पुत्र आणि अन्य नातेवाईकांशी आत्म्यांचा संबंध जोडला जातो. देह जर नश्वर आहे आणि आत्मा जर असंग आहे, तर मग पुत्र आणि अन्य नातेवाईकांशी आत्म्याचा संबंध कसा बरे जडेल? आता आपण भक्तीविषयी जाणून घेऊ. भक्ती. हे मुने, नित्य माझे म्हणजेच परमात्म्याचे चिंतन केल्यामुळे तुझे अंतःकरण शुद्ध झाले आहे हे मला ठाऊक आहे. म्हणूनच मी तुला भेटायला आलो. मला प्रसन्न करण्यासाठी तुला अन्य कोणतीही साधना करण्याची आवश्यकता नाही. या जगात माझे चिंतन करीत आणि माझ्या पवित्र नाममंत्राचा जप करीत जे मला शरण येतात त्यांना न मागताही माझे दर्शन घडते हे अगदी निश्चित, कारण ते अनन्य शरण आहेत हे मी ओळखतो. योग साधना केल्यामुळे तू या क्षणीच सर्व ऐहिक वासनांपासून मुक्त झाला आहेस. मृत्यूनंतर तू माझ्याप्रत येऊन मिळशील. शुद्ध, ज्ञानी आणि परमानंद प्राप्त अशा माझ्या योगी भक्तांची जो सेवा करतो त्याला अगदी तळ हातावर मुक्ती गवसते. तुम्ही स्त्री की पुरुष याला महत्त्व नाही. तुमची जात, नाव, पद, आश्रम यांचाही येथे विचार केला जात नाही. माझ्या पूजेसाठी भक्ती हीच एकमात्र आवश्यक गोष्ट आहे. माझ्या ठाई भक्ती न ठेवता कोणी जर असे असेल की मी यज्ञ, व्रताचरण, दान, वेदाध्ययन किंवा शास्त्रनिर्दिष्ट कर्मकांड यांच्याद्वारे माझे दर्शन घेईन, तर ते अशक्य आहे. म्हणून हे साध्वी, भक्ती साधना म्हणजे काय ते मी तुला थोडक्यात समजावून सांगतो. पवित्र आणि सदाचरणी लोकांची संगती धरणे हा या साधनेतील पहिला पाठ होय हे तू लक्षात ठेव. डोळे असूनही माणसाला रात्रीच्या वेळी नीट दिसत नाही, पण दिवा आणल्याबरोबर वाट उमजू लागते. त्याचप्रमाणे ज्यांची माझ्या ठाई भक्ती असते त्यांचे जीवनपथ आत्मप्रकाशाने उजळतात.
भक्तीची वेल बहरावी, फुलावी आणि फळावी यासाठी पुढील मार्ग चोखाळावा. माझ्या भक्तांचा सहवास, माझी आणि माझ्या भक्तांची नित्यसेवा, एकादशीला उपवास करणे, माझ्याशी संबंधित अन्य उत्सव साजरे करणे, माझ्या यशोकथांचे श्रवण आणि पठण करून त्यांचा प्रसार करणे, अविरत भक्तीने माझे पूजन करणे आणि माझ्या श्रेष्ठ गुणांचे गायन करणे, या आदेशांचे जो नित्य पालन करतो त्याला शुद्ध भक्ती प्राप्त होते. ज्यांची माझ्या ठाई भक्ती असते त्यांना ज्ञान वैराग्य प्राप्त होते आणि मग जन्ममृत्यूच्या चक्रातून ते मुक्त होतात. माझ्या ठाई भक्ती न ठेवता नुसत्या जिज्ञासेपोटी जे शास्त्रांवर शास्त्रे धांडोळतात ते अधिकाधिक भ्रमात मात्र सापडतात. अशा लोकांना कधीही खऱ्या ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही. 100च काय, पण हजारो जन्मातही त्यांच्या मुक्तीची अपेक्षा करता येणार नाही. पण एकदा का तुम्ही भक्ती प्राप्त केली की मग कोणतीही बाधा न येता तुम्हाला मोक्षलाभ घडेल. माझ्या स्वतःच्या आदेशानुसार माझ्या ठाई अतिशय भक्ती असल्यामुळे तुम्ही परमोच्चपदी पोहोचाल. विश्वनिर्मितीविषयक क्रियाकलापाचा वृत्तांत कथन करणे ही दुसरी साधना होय. माझे सद्गुण गणन ही तिसरी साधना होय. माझ्या वचनांचे व उपदेशांचे चिंतन करून ते विस्ताराने समजावून सांगणे ही चौथी साधना होय. सद्गुरू शोधन आणि शास्त्र नियमाचा अभ्यास करून संयमपूर्वक स्वतःला चांगल्या सवयी लावून घेणे ही पाचवी साधना होय. नित्य नियमाने माझे पूजन करणे हा सहावा आणि गुरुमुखातून माझ्या संबंधीचा गुह्य मंत्र प्राप्त करणे हा सातवा नियम जाणावा. सर्व उपचाराने माझ्या भक्तांचे पूजन करणे आणि प्रत्येक वस्तूत मलाच पाहणे ही आठवी साधना होय. माझ्या व्यतिरिक्त अन्य सगळ्या गोष्टींची अनासक्ती ही नववी साधना होय. असा हा नवविधा भक्तिमार्ग आहे. पुरुष असो की स्त्री, उच्च असो की नीच, जो कोणी हा मार्ग चोखाळतो त्याला मुक्ती प्राप्त होते. भक्ती म्हणजे वैश्विक प्रेम. भक्ती अंगी बांधली की माझी सगळी तत्वे आपोआप स्पष्ट होतात. ज्याला माझा साक्षात्कार घडतो त्याला याची देही मुक्ती प्राप्त होते. अशा रीतीने मोक्ष मिळवून देण्यासाठी भक्ती ही साधनुभूत होते हे अगदी निःसंशय म्हणून समज. एकदा पहिल्या साधनेला प्रारंभ केला की बाकीच्या यथाकाल मागोमाग येतातच. तू माझा भक्त असल्यामुळे भक्ती आणि मुक्ती तुझ्यासाठी राखून ठेवल्या आहेत असे खात्रीने समज. मी तुझ्याकडे आलो आहे. माझ्या दर्शनाने तुला मुक्ती लाभेल यासंबंधी तू अगदी काळजी करू नकोस. पूर्वजन्मी तुझी माझ्यावर फार भक्ती होती म्हणूनच तुला आता माझे दर्शन घडू शकले. सर्व दुःखांचा परित्याग करून माझ्या या स्वरूपाचे ध्यान कर. मी केलेला उपदेश चित्तात नीट धारण कर, म्हणजे तुला मोक्षप्राप्ती होईल. ही मिथ्या आशा नसून ते एक चिरंतन सत्य आहे.
हे तू जाणून ऐस की एकाग्र भक्तीने आणि अनन्य शरणवृत्तीने जर माझा नामजप केला तर त्या माझ्या नामाने या जगातील सर्व पापे नष्ट होतात. आज आपण आत्मा व भक्ती याविषयी समजून घेतले. उद्या आपण मायेविषयी समजून घेऊ. आजचा हा भाग मी इथेच संपवत आहे. धन्यवाद. जर माझं हे वाचन तुम्हाला आवडत असेल तर कृपया लाईक करा आणि शेअर करा. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.